नमस्कार मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करतोय युरोपमधली अशी सिटी जिथे निसर्ग, इतिहास, कल्चर आणि रिसर्च यांचा अद्भुत संगम आपल्याला बघायला मिळतो.
Welcome to one of the most beautiful cities in Germany. Welcome to Heidelberg.
फ्रँकफर्टपासून हायडेलबर्ग अवघ्या 2 तासावरती आहे. हायडेलबर्ग रेल्वे स्टेशनला पोहोचल्यानंतर ट्रामने आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पोहोचलो हायडेलबर्गच्या मार्केट स्क्वेअरमध्ये, जे आहे जुना हायडेलबर्गमध्ये. Let's explore the first place in this trip, which is the Church of Holy Spirit. चर्चच्या अपोजिट साईडला असलेलं हे हॉटेल रिटर त्याच्या युनिक आर्किटेक्चरमुळे टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. चर्च नंतर आम्ही गेलो पुढच्या ठिकाणी, ज्यासाठी आम्ही सगळ्यात जास्त एक्सायटेड होतो, ते म्हणजे हायडलबर्ग कॅसल. हायडलबर्ग कॅसलला जाण्यासाठी फेनिक्युलर रेल्वेने जाता येतं, पण अनफॉर्च्युनेटली ज्या दिवशी आम्ही तिथे गेलो त्या दिवशी ते मेंटेनन्ससाठी बंद करण्यात आलं होतं.
सो मार्केट स्क्वेअर फिरून झाल्यानंतर हायडलबर्गमध्ये आता आपण चाललोय श्लॉस हायडलबर्ग बघायला, म्हणजे हायडलबर्ग मधलं सर्वात मोठं मेन कॅसल. सो आता आपण आलोय हायडलबर्ग कॅसलमध्ये, जे हायडलबर्ग मधलं मोस्ट रोमॅन्टिक प्लेस आहे, जे एका राजाने त्याच्या राणीसाठी बांधलेलं होतं आणि हे कॅसल त्यांच्या प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. सो तुम्ही माझ्या मागे बघू शकता, रेड कलरच्या स्टोन्सने हा कॅसल बनलाय. पण जसं ऑनलाईन किंवा इंस्टाग्रामवर तुम्हाला याचे फोटोज दिसतील डार्क रेड कलर, तर तसं नाहीये, एकदम लाईट पिंक कलरचे ते स्टोन्स आहेत.
कॅसल वॉलवर वरच्या साईडला ह्या ज्या लाईन्स दिसत आहेत, हे आहे एक सनडायल, ज्यामुळे जुन्या जमान्यामध्ये लोकांना एक्झॅक्ट किती वाजलेत याचा अंदाज येत असेल.
लोकांनी कॉइन्स टाकले, त्या विहीर वगैरे काहीतरी असेल.
Can you imagine, औषधांचं सुद्धा म्युझियम असू शकतं? ऑनेस्टली फार्मसी म्युझियमला व्हिजिट करणं म्हणजे बोरिंग असेल असं मला वाटलं, but surprisingly we enjoyed the visit. Next आम्ही पोहोचलो बिग बॅरल बघण्यासाठी, जे कॅसलच्याच प्रिमायसिसमध्ये आहे. इथेच आपल्याला बघायला मिळणार आहे जगातलं सर्वात मोठं वाईन बॅरल, जे 2,20,000 लिटर वाईन स्टोअर करू शकतं. नाही नाही, हे नाही आहे ते बॅरल. टाडा, हे आहे ते barrel, which is not big, it's actually huge. कॅसलवरून हायडेलबर्ग सिटीचा व्ह्यू म्हणजे अप्रतिम. जर विंटरमध्ये हा व्ह्यू एवढा सुंदर असेल तर समरमध्ये अजूनच सुंदर दिसेल याबद्दल शंकाच नाही. ज्या दिवशी आम्ही या कॅसलला व्हिजिट केली त्या दिवशी तिथे लेगो एक्झिबिशन सुद्धा चालू होतं, ज्यामध्ये आम्ही काही वेळ रमलो. कॅसल उतरून खाली येताना अक्षरशः आपण एखाद्या हिल स्टेशनला आलोय की काय अशा वाईब्स येत होत्या. लोकल डेलिकसी ट्राय करण्यासाठी आम्ही गेलो या शॉपमध्ये, जे फेमस आहे तिथल्या बेकरी प्रोडक्टसाठी.
हायडेलबर्ग एक्सप्लोअर करताना तिथला ओल्ड ब्रिज आणि ब्रिज मंकी यांना तुम्ही भेट दिली नाही असं शक्यच होणार नाही. असं म्हणतात की ह्या ब्रिज मंकीच्या हातात जो आरसा आहे त्याला टच केल्यानंतर पुन्हा हायडलबर्गला येण्याची संधी मिळते. ब्रिज क्रॉस केल्यानंतर हा वळणावळणाचा आणि चढणीचा रस्ता आपल्याला फिलॉसॉफर्स वॉकपर्यंत घेऊन जातो. आता फिलॉसॉफर्स वॉक म्हणजे काय, तर जुन्या जमान्यामध्ये हायडलबर्गमधील विचारवंत, लेखक, कवी या साईडला वॉक करायला यायचे त्यांच्या इन्स्पिरेशनसाठी, जिथून तुम्हाला हायडलबर्ग सिटीचा श्लॉस सोबतचा अप्रतिम असा व्ह्यू मिळतो. एखाद्या परिकथेसारखंच इथेही नदीकाठचा रम्य परिसर आहे, राजा राणीचा एक कॅसल आहे आणि त्यामुळेच कदाचित Heidelberg most beautiful cities in जर्मनीमध्ये येतं. हायडलबर्ग सिटीने जसं त्याचं जुना चार्म आणि कल्चर जपून ठेवलंय, तसंच मॉडर्न गोष्टींना सुद्धा आत्मसात केलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Like, share and subscribe.